राज्यसभेसाठी महायुतीचे पाच उमेदवार जाहीर झाल्यानंतर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. राष्ट्रवादी काँग्रेसने ज्येष्ठ नेते praful patel यांची राज्यसभेसाठी उमेदवारी घोषित केली आहे. याआधी केवळ एक दिवसापूर्वी भाजपामध्ये आलेल्या माजी मुख्यमंत्री ashok chavhan यांना भारतीय जनता पार्टीमधून राज्यसभेची उमेदवारी मिळाली आहे. तसेच काही दिवसांपूर्वी काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटात आलेल्या milind devra यांनाही शिंदे गटातर्फे उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय भाजपने आपल्या जुन्या कार्यकर्त्या माजी आमदार medha kulkarni यांनाही राज्यसभेची उमेदवारी देऊन मूळ भाजपा आणि नंतर आलेले नेते असा समतोल साधला आहे. भाजपाने महाराष्ट्रातून medha kulkarni, ashok chavhan यांच्याबरोबर नांदेडचे dr.ajit gopachhade यांनाही तिकीट जाहीर केलं आहे. अशा प्रकारे महायुतीतर्फे तीन उमेदवारांची घोषणा झाली आहे. तर मित्रांनो, ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे praful patel यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसने राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली आहे. चंद्रकांत हंडोरे हे माजी मंत्री असून त्यांना दोन हजार बावीस साली झालेल्या विधान परिषद निवडणुकात पराभव स्वीकारावा लागला होता. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत ashok chavhan यांना भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांनी पराभूत केलं होतं. आता अशोक चव्हाणच भाजपात येऊन राज्यसभेत जात आहेत. तसेच गोपछडेही राज्यसभेत गेल्यास मराठवाड्यातल्या नांदेड या एकाच जिल्ह्यातून संसदेत तीन खासदार जातील आणि तिन्ही एकाच पक्षाचे असतील. milind devra यांनी आपलं दोन पिढ्यांचं काँग्रेसशी असलेलं नातं संपवून शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यांनाही आता राज्यसभेचं तिकीट मिळालं आहे. आता मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की खासदारकीची टर्म बाकी असताना praful patel यांना उमेदवारी का मिळाली? तर मित्रांनो, या गोष्टीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमधून. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते praful patel यांना राज्यसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. praful patel आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरतील. यामुळे praful patel यांची खासदारकीची जागा पुढील सहा वर्षासाठी सुरक्षित होईल. praful patel हे sharad pawar गट सोडून अजित पवारांसोबत गेल्यामुळे sharad pawar गटाने praful patel यांना खासदार म्हणून अपात्र ठरवण्याची मागणी राज्यसभेत केली आहे आणि म्हणून आत्ताच्या खासदारकीचा राजीनामा दिल्याने ते अपात्रतेच्या कारवाईपासून सुरक्षित होऊ शकतात. शिवाय या जागेसाठी पुन्हा निवडणूक होईल, ज्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या नेत्याला संधी देऊ शकेल.
मित्रांनो, praful patel हे गेल्या चार दशकांपासून सार्वजनिक जीवनात आहेत. praful patel हे तंबाखू आणि बीडी कारखानदार आहेत. तरुण वयापासूनच त्यांनी आपल्या कुटुंबाच्या व्यवसायाची जबाबदारी खांद्यावर उचलली होती, पण त्याचसोबत त्यांना समाजकारणाची आवडही होती. त्यांचे वडील मनोहरभाई पटेल हे काँग्रेसमध्ये होते. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये praful patel हे राजकारणात आले. यानंतर ते सर्वप्रथम नगरसेवक म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर ते गोंदिया नगरपालिकेचे अध्यक्षही बनले. त्यानंतर त्यांचा राजकीय जीवनातील आलेख चढतच गेला आणि वयाच्या तेहतीसाव्या वर्षी ते काँग्रेसच्या तिकिटावरून लोकसभेत गेले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत praful patel हे sharad pawar यांच्यासोबत होते. काही महिन्यांपूर्वी ajit pawar हे शरद पवारांची साथ सोडत महायुतीत आले आणि उपमुख्यमंत्री बनले, तेव्हा त्यांच्यासोबत praful patel देखील आले. praful patel हे राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे नेते मानले जातात. त्यांचा सर्व पक्षातील नेत्यांशी स्नेहपूर्व संबंध आहेत. त्यांनी विविध मंत्रालयांमध्ये काम केले आहे. दिल्लीतील राजकारणाचा अनुभव देखील त्यांच्या गाठीशी आहे. राष्ट्रवादीतील विभाजनापूर्वी स्वतः sharad pawar दिल्लीत असायचे. दिल्लीच्या राजकारणातील ते जाणकार होते. राष्ट्रवादीच्या विभाजनानंतर दिल्लीतील राजकारणाची समज असलेला नेता म्हणून प्रफुल्ल पटेलांची निवड करण्यात आली असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.